नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश जयश्रीच्या पायापाशी बसतो आणि म्हणतो की सांग नाही, तू का केलंस असं? का तू वसुंधरांना जबरदस्तीने डिवोर्स पेपरवर साईन करायला लावला? तेव्हा जयश्री म्हणते की आकाश, तुला कळत कसं नाही आहे, या बाईपासून तुला धोका आहे. अरे गुरुजींनी काय सांगितलं होतं? आकाश म्हणतो की अगं त्या कोण कुठल्या गुरुजींचं ऐकून तू वसुंधराला घराबाहेर काढलंस. अगं तुला माहीत तरी आहे का, ती बाई नसती, तू जिला अपशकुनी म्हणतीयस ती नसती तर आज मी या जगात नसतो, मी कधीच मेलो असतो. कसं बाबा तुम्हाला पण कळत नाही, एवढी तुम्ही एरवी तुम्ही वसुंधराची बाजू घेता आणि ज्यावेळेस सगळ्यात जास्त त्यांना तुमची गरज होती तेव्हा तुम्ही तिच्या बाजूने साधं बोललासुद्धा नाही. जयश्री म्हणते की अरे आकाश, असं काय करतोयस, हे सगळं मी तुझ्या चांगल्यासाठीच केलं ना. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आई, त्या चिनूमनूला सगळ्यात जास्त आईची गरज असते तेव्हाच तू त्यांना वसुंधरा आईपासून दूर केलंस, हे तुला कितपत योग्य वाटतंय? आकाश चांगलंच तिला सुनावत असतो. तेवढ्यात ती म्हणते की चिनूमनू येतात. चिनूमनू म्हणतात की आई तू आलीस. हे शब्द ऐकून वसुंधरा भारावून जाते, कारण चिनूमनू पहिल्यांदाच तिला आई म्हणून हाक मारत असतात. जसे ते आई म्हणून हाक मारतात, वसुंधरा खाली बसते, त्यांना मिठी मारते आणि म्हणते की काय म्हणालात बाळांनो, अजून एकदा म्हणा. चिनूमनू परत एकदा आई म्हणतात आणि म्हणतात की आई, आजपासून आम्ही तुला आईच म्हणणार, बनीची आई नाही म्हणणार. आम्ही दोघींनी असं मिळून ठरवलंय, तुला चालेल ना? वसुंधरा म्हणते चालेल काय, मला खूप आनंद झाला, मला खूप आवडेल. तेव्हा त्या दोघी म्हणतात की अगं तू फक्त एकटी आलीस, तुझे सामान कुठे आहे आणि बनीदादा कुठे आहे, तो का नाही आला? वसुंधरा म्हणते की अगं नाही, तो घरीच आहे. तेव्हा ते म्हणतात की मग आत्ता आपण बनीदादाला आणायला जायचं आत्ताच्या आत्ता. आकाश म्हणतो की अरे जाऊया. चिनूमनू म्हणतात की तू आत्ता घेऊन का नाही आलास त्यांना? तेव्हा आकाश म्हणतो की अगं तो घरीच होता, हे आमचं अचानक ठरलं ना, त्यामुळे आम्ही इकडे आलो. चिनूमनू हट्ट करतात की काहीही झालं तरी आत्ता आपण बनीदादाला आणायचंच. आकाश मुलींच्या हट्टासाठी ठीक आहे, आपण आत्ताच जाऊन आणू असं म्हणून तयार होतो. इकडे आकाश बाहेर निघालेला असतो, तेवढ्यात जयश्री त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. आकाश म्हणतो की नाही आई, आत्ता थांबू नकोस, आता थांबून काही उपयोग नाही होणार, माझं सगळं ठरलेलं आहे. जयश्री बघतच राहते आणि आकाश तिथून बनीला आणायला निघून जातो. जयश्रीचा खूप मोठा पचका झालेला असतो. इकडे शार्दूल आईवडिलांना चांगला छळत असतो. त्याचं जेवण चाललेलं असतं. तो जेवण करताना म्हणतो की भाजी छान झाली आई, तुझ्या हातचा राजमा म्हणजे खूप खरंच खूपच चव आहे तुझ्या हाताला. ती वसुंधराला गेली, मी तुम्हाला शेवटचं सांगतो, ती वसुंधराला कुठे गेली, कोणापाशी आहे काय, हे अजिबात शोधायला जायचं नाही, तिला फोन करायचा नाही, नाहीतर बनीला तुम्हाला आयुष्यात कधी भेटून देणार नाही. उद्या सकाळपर्यंत चांगली बनीची काळजी घ्या, उद्या सकाळी मी त्याला इथून घेऊन जायला येईल आणि तेही कायमचं. तेव्हा तिचे आईवडील म्हणतात की अरे शार्दूल, तुला कळतंयस का, असं काय वागतोयस तू, बनीला असं का वागवतोय? शार्दूल म्हणतो की मी सांगतोय ना तेवढंच करायचं, जास्त बोलायचं नाही आहे. जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर तुमच्या नातवाला तुम्हाला आयुष्यात कधी भेटू देणार नाही. त्या वसुंधराला तर नाहीच नाही, पण तुम्हाला तर नाहीच भेटून देणार.
मी म्हणतोय ना सकाळपर्यंत त्याला बघा, मी सकाळी त्याला इथून घेऊन जाईन, असं म्हणून तो धमकावून निघून गेलेला असतो. तेवढ्यात आकाश आणि वसुंधरा तिथे पोहोचतात. जसे आकाश आणि वसुंधरा तिथे पोहोचतात ते वसुंधरालाच फोन लावायला लागलेले असतात की कुठे गेली असेल पोरगी, काय करत असेल म्हणून आईवडील फोन करतात. तेवढ्यात घरापुढे गाडी वाजते म्हणून ते बाहेर बघायला येतात तर आकाश वसुंधरा चिन्नू गाडीतून उतरताना दिसतात. ते उतरताना लगेच आजी बाबा म्हणून त्यांना मिठी मारतात. तेव्हा त्यांच्या आईला धक्का बसतो. ते म्हणतात की आकाशराव तुम्ही इथे? आकाशराव म्हणतात की हो, सगळे गैरसमज मिटले ते, आम्ही आणि वसुंधरा पुन्हा एकदा एकत्र आलोय. ते सगळे खूप खुश होतात. बनी झोपलेला असतो, त्याला माहीत नसतं की आकाश आलेला आहे. त्याला सरप्राईज देण्यासाठी ते सगळे त्याच्या रूममध्ये जातात. वसुंधरा हळूच बनीला उठ बाळा बघ कोण आले असं म्हणून त्याला उठवते. तो उठून बघतो तर त्याला आधी खरं वाटत नाही. तो त्याचा चष्मा घालतो आणि तो म्हणतो की अगं आई बाबा आलेत, मी स्वप्न तर बघत नाहीये ना. सगळेजण हसतात. तो म्हणतो की बाबा तुम्ही आलात म्हणजे तुमची आणि आईची बट्टी झाली, ये खूप मज्जा आली. सगळेजण नाचायला लागतात. तो सगळ्यांची मिठी मारतो. चिनूमनूसुद्धा मिठी मारतात आणि ते म्हणतात की बनी दादा आता आपण घरी जायचं आहे, चल तुझी बॅग झाली आहे ना भरून? बनी म्हणतो की हो, मी तर माझी बॅग केव्हाचीच भरून ठेवली आहे, मला माहीत होतं तू मला नक्की न्यायला येणार, असं म्हणून ते आपली बॅग भरतात. इकडे शार्दूल निघालेलाच असतो की त्याला आकाशची गाडी येताना दिसते म्हणून तो त्याचा पाठलाग करत घरातून बघतो. घरातून त्याला काहीच दिसत नाही म्हणून तो खिडकीतून डोकावून बघत असतो. त्याला दिसतं की आकाश आणि वसुंधरा पुन्हा एकदा हसत खेळत आहेत. त्याचा पारा चढतो. इकडे आकाश वसुंधरा सगळ्यांचा निरोप घेऊन वापस चाललेले असतात. तेव्हा आकाश म्हणतो की आई बाबा माझं काही चुकलं असेल तर माफ करा. तेव्हा त्याचेच आईवडील म्हणतात की आकाशराव तुम्हीच खरंच आम्हाला खूप मोठ्या मनाने माफ केलं, हे आमच्यासाठी खूप आहे. आकाश त्यांची समजूत काढतो. त्यांचे आईवडील हात जोडून त्याची माफी मागतात. आकाश म्हणतो की आमच्यातले गैरसमज मिटलेले आहेत, आम्ही इथून बनीला घेऊन जाऊ शकतो का? तेव्हा ते म्हणतात की का नाही, तुम्ही घेऊन जाता ह्याच्यासाठी आम्हाला आनंद आहे. वसू आणि बनी खुश आहेत ना, आम्हाला बाकी काही नको आहे आकाशराव, असं म्हणून आकाश आणि वसुंधरा निरोप घेत असतात. इकडे शार्दूलला कळालेलं असतं की आकाश आणि वसूतले गैरसमज मिटल्यात म्हणून तो खूप वैतागतो आणि म्हणतो की हे कसं शक्य आहे, आकाश आणि वसुंधरा परत एकत्र आले कसे, ह्या वसुंधराने अशी काय जादू केली? नाही नाही, हे असं नाही झालं पाहिजे, मला भास तर होत नाही आहेत ना, हे असं झालं तर माझं सगळं प्लॅनिंग बिघडेल, हे असं होता कामा नये, लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. ही वसुंधरा आणि आकाश एकत्र आले तर माझ्या पूर्ण केलेल्या पाण्यावर पाणी फिरेल, असं म्हणून तो तिथे बसतो. ते दोघं आकाश आणि वसू बनीची बॅग घेऊन बनीला गाडीत घालून ते आपल्या घरी निघालेले असतात. इकडे शार्दूल बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर त्याला काय करायचं, कोणावर राग काढायचा काहीच कळत नसतं. तेव्हा त्याचे शार्दूलचे आईबाबा घरात बसून खूप खुश झालेले असतात की आकाश आणि वसुंधरामधील गैरसमज मिटलेत म्हणून ते एकमेकांशी हसून खेळून बोलत असतात. शार्दूल घरात जातो. घरात गेल्या गेल्या सगळ्यांना धमकवायला लागतो. हे कसं झालं? शार्दूल म्हणतो सारखं आईवडिलांना विचारायला लागतो की आकाश आणि वसुंधरामध्ये काय झालं? तेव्हा तिचे आईवडील त्याला स्वरात म्हणतात की अरे तू बघितलंस ना डोळ्यांनी काय झालं? आकाश आणि वसुंधरा दोघेसुद्धा स्वतः इथे आले होते आणि बनीला घेऊन गेले. शार्दूल म्हणतो की तुम्ही माझ्या मुलाला त्याच्यासोबत पाठवलंच कसं आणि मला न विचारता बनीला न्यायची हिंमतच कशी झाली? हे जर आता वसुंधराने मला त्रास द्यायचा नाही थांबवला तर मी तिला सोडणार नाही. ती माझ्या रस्त्यात आडवी आली ना, मी तिला जिवंत सोडणार नाही. तुम्ही फक्त बघा आता मी काय करतो ते. म्हणून तो त्यांना धमकी द्यायला लागतो. त्याच्या केलेल्या प्लॅनवर पाणी फिरल्यामुळे शार्दूल प्रचंड संतापलेला असतो. इकडे सगळी मुलं गाडीत बसलेले असतात. तेव्हा बनी खूप खुश होऊन आपल्या बाबांना म्हणतो की बाबा मला माहीत होतं तुमची आणि आईची नक्की बट्टी होणार, पण तुम्ही अशी कट्टी करत जाऊ नका. चिनू मनूसुद्धा आपण उद्या काय खायचं काय नाही करायचं याचं प्लॅनिंग करत असतात. आपण आता आईस्क्रीम खायला जाऊया हे सगळ्यांचं प्लॅनिंग ठरतं. आकाश आणि वसुंधरा खूप खुश असतात. तेव्हा बनी म्हणतो की बाबा मी तुमच्या साईडला झोपणार, मग तुम्ही एक दिवस गोष्ट सांगायची, एक दिवस आई गाणं म्हणणार. आकाश हसतो आणि म्हणतो की घ्या, झाली आपली ड्युटी चालू. वसुंधरासुद्धा हसते. सगळं आनंदाचं वातावरण असतं. इथे पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.